कट्ट्यावर.
नमस्कार.
रावसाहेबदाजी, अनेक वर्ष तुम्ही निवडणुका लढताय आणि सतत जिंकत जिंकत जाण्याचा तुमचा इतिहास आहे. पहिल्यांदाच मोठ्या काळानंतर तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला आणि त्या अर्थानं आता तुम्ही घरी बसलात असं म्हणायचंय का?
हे बघा, राजकारणात कोणीतरी जिंकतो आणि कोणीतरी हरतो. मी वयाच्या विसाव्या वर्षापासून राजकारणात आलो. ग्रामपंचायतचा सरपंच झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, जिल्हा परिषद कारखान्याचा चेअरमन, बँकेचा चेअरमन, आमदारकी, खासदारकी अशा मी सव्वीस निवडणुका लढलो आणि पंचेचाळीस वर्ष झाले मला राजकारणात.
हम्म. हम्म.
आणि जनता पार्टीचं नागरधारी चिन्ह होतं, त्या चिन्हावर निवडणूक लढलेला नागरधारी शेतकरी, त्या चिन्हावर मी निवडणूक लढलेला महाराष्ट्रातला आत्ता कार्यकर्ता आहे.
नांगरधारी शेतकरी. हम्म.
आणि त्याच्यामुळे यश अपयश या सगळ्या पंचेचाळीस वर्षात आम्ही अनेक पाहिलेत. त्यामुळे यश मिळालं तरी काय हुरळून गेलो नाही आणि अपयश जरी आलं तरी काय आम्ही घरात जाऊन बसलो नाही.
पण एखादा निर्माता दिग्दर्शक असतो ज्याचे एका पाठोपाठ एक सुपरहिट पिक्चर म्हणजे चालत असतात आणि त्याचा एक पिक्चर जोरदार आपटतो, तर मग प्रश्न असा असतो की मग तो आपटल्यानंतर तो माणूस आपण आपला पिक्चर का पडला याचा विचार करत असेल. तर तसं तुमच्या बाबतीमध्ये सलग पंचेचाळीस वर्ष जिंकणं जिंकणं करताना आता आपटणं आलं, तर तुम्ही काय विचार करताय?
मी स्वतः विचार करण्याची गरज नाही आहे. माझ्या मतदारसंघातले लोक विचार करतील हा की पंचेचाळीस वर्ष सतत सक्रिय राहून माझा जो काही आलेख आहे त्या पंचेचाळीस वर्षात मी काही माझं योगदान दिलं आहे का, मतदारसंघाला त्याचा काही उपयोग झाला का, पक्षाला काही याचा उपयोग झाला का, याचा बी तर विचार करणारा एक वर्ग आहे का नाही?
पण लोकांना कंटाळा आला असेल का की इतकी वर्ष आपण देतोय, आता किती वर्ष देणार असं म्हणून?
मला असं वाटतं की आज तर लोकांनी मला मतदान दिलं नाही, हा जनादेश आहे. कंटाळा आला का म्हणला हा जो तुमचा शब्द आहे त्याच्यापेक्षा जनादेश होता, लोकांनी मला पराभूत केलं, पराभूत केलं.
नाही, मला मला असं विचारायचंय, कंटाळा आला का म्हणजे की एक माणूस सतत शेवटी लोकांना बदल हवा असतो, तर तुम्ही तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन आहेच मतदारसंघासाठी, लोकांसाठी वगैरे सगळं आहे, पण तरी सतत याच माणसाला निवडून देतोय, आता चेंज हवा.
हे बघा, परिस्थिती एखाद्या वेळेस अशी निर्माण होती की माझ्या मतदाराच्या मनामध्ये मला निवडून देणं जरी असलं तरी एकूणच वातावरण जर कधी एखाद्या वेळेस असं बनतं की इच्छा असूनसुद्धा माणूस त्या वातावरणाकडे ओढल्या जातो आणि त्यामुळं कदाचित अशा घटना घडतात. असं नाही की माझ्या बाबतीत घडली, राज्यात घडली, इतरही ठिकाणी अशा घटना घडल्या आणि आमच्याच पक्षाच्या बाबतीत थोड्या घडल्या, अनेकांच्या बाबतीत घडल्या. त्यामुळं असं म्हणणं नाही बरोबर पण असं होऊ शकतं की एखाद्या वेळेस असा अशी परिस्थिती निर्माण होती की त्यातून चांगले चांगले सुद्धा पराभूत झाले. अटल बिहारी वाजपेयी पराभूत झाले, इंदिरा गांधी पराभूत झाली, कोण नाही पराभूत झाला. आणि म्हणून पराभव झाला म्हणजे मी खचून जाईल असं नाही. दुसऱ्या दिवशी रस्त्यावर आलो, कार्यकर्त्यांना धीर दिला, माझ्या सगळ्या मतदारसंघाचा दौरा माझा संपत आला आणि मी घरात बसणारा कार्यकर्ता थोडा आहे, मी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे. पक्षासाठी सतत पुढच्याही काळात मी काम करीन. पद असलं म्हणजे मी पक्षाचं काम करीन, आणि आता पद नाही म्हणजे मी आता घरात जाऊन नाम नाउमेद होऊन घरात थोडा बसणार आहे. माझ्या कार्यकर्त्याला उभारी देणं हे माझं कामच आहे.
पण तुम्हाला अंदाज